Ira Blogging Marathi ह्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तिची तपश्चर्या या कथेचा भाग 14वा. लग्नातले बरेचसे विधी झाले होते. आता वधूचे नाव बदलण्याचा विधी सुरू आहे. पाहूया पुढे काय घडते ते. गुरुजींनी मानसला वधूचे नाव एका ताटात तांदूळ ठेवले होते त्यावर लिहायला सांगितले. उमा खूप बावरून गेली. तिला मनोमन वाटत होतं की मानसने आपले नाव बदलू नये. आपलं नाव आपल्याला आवडतं, हाक मारायला सुटसुटीत, म्हणून आपल्या आईबाबांनी आपले दोघींची नावे दोन अक्षरी ठेवली. दोघींचीही उमा आणि राधा किती सोपी नावं आहेत. तसं पण मोठाली नावं ठेवून नंतर त्याचा अपभ्रंश होतोच. आता तिलोत्तमा किंवा हेमलता नाव असेल तर तिलू किंवा लता, हेमा असा उच्चार लोक करतात. उमाला आठवलं तिच्या वर्गातील एका मुलीचं नाव होतं भानुमती. ते तिला अजिबात आवडत नव्हतं. तिला हाक मारताना कोणी भानू, भान्या अशी हाक मारायचे. जेव्हा तिचं लग्न ठरलं तेव्हा तिने तिच्या नवऱ्याला सरळ विचारलं, तुम्ही माझं नाव बदलाल ना? मला माझं नाव आवडत नाही. तिच्या नवऱ्याने तिचं नाव नेहा ठेवलं आणि ती खूप खुश झाली. आता हा मानस काय करेल? उमा श्वास रोखून पाहत होती. मानस आता काय लिहितोय? गुरुजींनी मानसला सांगितलं असलं तरी जमलेल्या बायकांची बडबड सुरू होती. अरे मानस, काहीतरी तुझ्या नावाला साजेसं नाव ठेव. मानसी, मनाली. मानसची मामी म्हणाली, अरे हल्ली मधुमिता, मिताली ही नावं नवीन आहेत, त्यापैकी एक काहीतरी ठेव. जमलेल्यांपैकी दुसरी एक स्त्री म्हणाली, अगं मानस एवढा चोखंदळ आहे म्हणजे तो काहीतरी छानच नाव ठेवेल. आपण पाहूया ना तो काय नाव ठेवतो. एक समजूतदार स्त्री म्हणाली. इथे मानसच्या मनात चाललं होतं की उमाचं नाव तिच्या आईबाबांनी त्यांच्या हौसेने त्यांना आवडलं म्हणून ठेवलं आहे. लहानपणापासून उमा तेच नाव तिचं नाव म्हणून सर्वांना सांगत आहे. प्रत्येकाला आपलं नाव प्रिय असतं. उमालाही तिचं नाव प्रिय असणारच. आपल्याला कुणी अचानक आपलं नाव बदलायला सांगितलं तर आपण पण बदलणार नाहीच ना. आई वडिलांनी ठेवलेले नाव बदलण्याचा मला काय अधिकार आहे? खरं तर मुलीचे लग्न झाल्यानंतर मुलीच्या नावापुढे नवऱ्याचं नाव, त्यांचं आडनाव लागतंच. मग हे मुलीचे नाव बदलण्याचं खूळ आलं कुठून असेल? आता एखाद्या मुलीला तिचं नाव आवडतच नसेल तर ती गोष्ट वेगळी आहे. सगळ्यांची उत्सुकता वाढलेली असतानाच मानसने हळूच उमाकडे पाहिलं आणि त्याच वेळी उमाने त्याच्याकडे पाहिलं. त्याला तिचे डोळे काकुळतीने कृपया माझं नाव बदलू नका असं सांगत होते असं वाटत होतं. एखाद्या मुलीचं लहानपणापासूनचं नाव ही तिची एक स्वतंत्र ओळख असते. तो तांदळामध्ये नाव लिहायला सुरुवात करतो तेव्हा सगळ्या बायका खूप उत्सुकतेने तो काय लिहितो याच्याकडे पाहत होत्या.
तांदळात त्याने नाव लिहिलं उमा. उमाने ते हळूच पाहिलं आणि तिला मनोमन खूप आनंद झाला. जमलेल्या बायकाच्या तोंडातून, अरे काय मानस, तू ते जुनंच नाव ठेवलं, तुझ्या नावाला शोभेल असं एखादं नाव ठेवायचं ना. मानस त्यांना उद्देशून म्हणाला, मला एक सांगा, तुमच्यापैकी किती जणींची नावं बदललेली आहेत आणि किती जणींची तीच आहेत? आणि ज्यांची नावं बदलली आहेत त्यांच्या त्यावेळेसच्या काय भावना होत्या? ज्यांची नाव बदललेली त्यांना त्यावेळी नक्कीच वाईट वाटलं असेल, होय ना? हो मानस, तुझं बरोबर आहे. इथं लग्न झाल्यावर मुलीसाठी सगळंच नवीन असतं. माहेरचं घर सोडून ती नवीन घरात प्रवेश करणार असते. अशा वेळी तिची एक ओळखीची खूण म्हणून तरी तिचं नाव तेच असावं. खूप योग्य निर्णय घेतलास तू. उमा, तुला समजून घेणारा नवरा मिळालाय म्हणजे तू खूपच नशीबवान आहेस. मानस उमाला समजून घेणार आहे याची झलक या इतक्या कमी दिवसात उमाने अनुभवली होतीच. उमाने मनातल्या मनात स्वतःचं नवीन नाव उच्चारून पाहिलं. उमा मानस सोहोनी. कानाला ऐकायला छान वाटत होतं तिचं नाव उमानस. तिला परत एकदा अनानसाची आठवण झाली आणि ती गालातल्या गालात हसली. शकुंतलाताई, रमाताई सर्वच तिथे उपस्थित होत्या. शकुंतलाताई मानसला म्हणाल्या, बरं झालं रे तू नाव बदललं नाहीस. माझ्या तोंडात पण तिचं उमा हे नाव अगदी घट्ट बसलं आहे. इतर सर्व विधी झाल्यावर गुरुजींनी वधूवरांना सांगितलं, तुम्ही आता जाऊन आराम करा. बराच वेळ बसून पाय आखडले गेले होते. उठल्यावर जरा पाय मोकळे झाले. दोघांना खूप बरं वाटलं. जेवणाची सोय केलेल्या विभागात जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. दोघेही जण आपापल्या रूममध्ये गेले. गळ्यात मंगळसूत्र घातल्यावर उमाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उठाव आला होता. नववधू अगदी शोभून दिसत होती. लग्न लागल्यावर बदलण्यासाठी शकुंतलाताईंनी उमाला एक सुंदर मोरपिशी रंगाची बनारस सिल्क साडी घेतली होती. सुलभाच्या मदतीने तिने ती साडी नेसली आणि थोडी फ्रेश झाली. आता थोड्याच वेळात शेवटची पंगत वधूवर आणि त्यांचे जवळचे नातेवाईक अशी जेवायला बसणार होती. इथे उमाच्या मैत्रिणी तिची मस्करी करत होत्या. माधवी तिला म्हणाली, उमा, पंक्तीत घास भरवताना तू कोणता उखाणा घेणार आहेस? ठरवलं आहेस की सांगू तुला? नाही, त्यावेळी जो सुचेल तोच उखाणा मी घेणार आहे. खरं तर उमाने आधीच सगळे उखाणे ठरवून ठेवले होते. उमाच्या ज्या मैत्रिणी जेवून आल्या होत्या त्या जेवणाची खूपच प्रशंसा करत होत्या. सगळेच पदार्थ खूप छान आहेत. चाट तर काही विचारू नका. आत्तापर्यंत सर्वोत्कृष्ट जेवण मी इकडेच जेवले आहे. चाटचं नाव काढल्यावर उषा उमाला म्हणाली, काय मग, चाटचं नाव काढल्यावर तोंडाला पाणी सुटलं का? तुला खूपच आवडतात माहिती आहे मला.
अगं एरवी तिच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असतं, पण आज तिला भूकच नाहीये. मानसची लग्न झाल्यामुळे तिचं पोट आणि मन दोन्ही भरलेलं आहे. उमा, आता तू कायम पायघड्यांवरून चालणार आहेस. तुझ्या आईबाबांना खूपच कृतकृत्य झाल्यासारखं वाटत असेल. तू आमची मैत्रीण आहेस म्हणून आम्हाला खूप अभिमान वाटतो, माधवी समाधानाने म्हणाले. अगं उमाचे अहो खूप छान आहेत, दिसायला आणि वागायला सुद्धा. सासरची मंडळी पण स्वभावाने खूप चांगली आहेत. आता या दोघांसाठी आपण प्रार्थना करूया. अरे हो, या लग्नात कोण उपवर चांगला मुलगा दिसला का? आपल्या काही मैत्रिणींची लग्न झाली असली तरी अजून दोन चार तरी लग्नाच्या उमेदवार आहेत. आता या दृष्टीने तुमच्या नजरेचा कॅमेरा फिरवा जरा हॉलमधील लोकांवर. ज्योती अविवाहित मैत्रिणींची मस्करी करत म्हणाली आणि सगळ्याच जणी हसायला लागल्या. इतक्यात राधाताई तिथे आली आणि उमाला म्हणाली, चला उत्सव मूर्ती, आता तुमची पंगत बसणार आहे. खास पंगत खूप छान सजवली आहे. तुम्हा दोघांच्या ताटाभोवती जी फुलांची रांगोळी काढली आहे तिला तर तोड नाही. प्रत्यक्ष तुझ्या डोळ्यांनीच बघ. जेवणाची पंगत वरच्या मजल्यावर होती. इथल्या इथे जाण्यासाठी सुद्धा लिफ्टची सोय होती. आई बाबा आणि राधा, उमाचे अगदी जवळचे एक दोन नातेवाईक असे शेवटच्या पंक्तीसाठी थांबले होते. ते तिथे वरती गेले. मानसकडची मंडळी आली होती. मानस पंक्तीत उमाची वाट पाहत होता. उमा येताच दोघेही स्थानापन्न झाले. आता सर्वांना उत्सुकता होती उमा आणि मानस घास भरवताना काय उखाणा घेतात याकडे. सुग्रास भोजनाच्या सुवासामुळे मानाच्या पंक्तीत बसलेल्या उपस्थितांची भूक चावळली गेली होती. आधी काय खावं हाच त्यांच्या मनात विचार चालला होता. इतक्यात शीला म्हणाली, मानस चला दोघांनी पटापट एकमेकांना घास भरवा आणि उखाणा घ्या. सर्वांना खूप भूक लागली आहे. उमा, तुझा उखाणा तयार असेलच, तूच घ्या आधी. उमाला खरोखर कळत होतं की आता सर्वांनाच भूक लागली असेल, लवकरच उखाणा घ्यावा. तिने सुरुवात केली. सुख समाधान असेल जिथे तिथे लक्ष्मी सरस्वतीचा वास. मानसरावांना भरवते मी त्यांच्या आवडीच्या जिलेबीचा घास. उमाने उखाणा तर घेतला, पण तिला माहीत नव्हतं की मानसला खरोखरच जिलेबी आवडते की नाही. उमाने जिलेबी भरवल्यावर पठ्ठ्याने पूर्ण जिलेबी खाऊन टाकली, म्हणजे नक्कीच त्याला जिलेबी आवडत असावी. सगळ्यांनी खूप जोरात टाळ्या वाजवल्या. शकुंतला ताई म्हणाल्या, वा उमा, अगदी साजेसा उखाणा घेतलास, अप्रतिम आणि आगळा वेगळा. चला मानस, आता तू उमाला काय भरवतोयस आणि कोणतं नाव घेतोस ते पाहूया. मानसने सर्वांची मजा करायचं ठरवून तो म्हणाला, उमा चल चहाटळ कुठला, नीट व्यवस्थित नाव घे. बरं तर ऐका आता. गणपतीच्या देवळात अगरबत्तीचा सुवास, उमाला भरवतो मोतीचूर लाडूचा घास. उपस्थितांपैकी एक जण म्हणाला, अरे वा मानस, तू पण उखाणे पाठ करून ठेवलेस की काय? नाहीतर नवरदेवाला कानात उखाणा सांगावा लागतो.
वदनी कवळ म्हणून सगळ्यांनी जेवायला प्रारंभ केला. उमाचं तर पोट भरलं होतं, तरीसुद्धा तिने दोन घास खायला सुरुवात केली. मध्येच तिचं लक्ष आईकडे गेलं. आई बाबा दोघेही तिच्याकडे कौतुक भरल्या नजरेने पाहत होते. पंक्ती उठल्यावर उमा आणि मानस तयार व्हायला गेले. मानसला तयार व्हायला काय वेळ लागत नव्हता, म्हणून तो त्याच्याच रूममध्ये मित्रांबरोबर गप्पा मारत बसला. मित्र त्याची मस्करी करत होते. अरे यार, तू तर एकदम खूप नशीबवान आहेस. खूप सुंदर आणि सोज्वळ आहे आमची वहिनी. अर्थात तू पण तसंच प्रेमळ आहेस, गुणी आहेस आणि कर्तबगार आहेस. अगदी तुला शोभेशी आहे. लग्नातलं जेवण वगैरे सगळं ठीक आहे, पण आम्हाला एक सेपरेट पार्टी पाहिजे. आता तू सगळ्यात जरा जास्तच व्यस्त असशील. उशिरा दिली तरी हरकत नाही, पण पाहिजेच. हो रे बाबा, पार्टीला मी कधी नाही म्हटलं का? तुम्हीच ठिकाण आणि वेळ ठरवा, आपण नक्की भेटूया. यावेळी सगळ्यांनी आपल्या जोडीदाराबरोबर यायचं हं. ज्यांचे नाहीत त्यांनी शोधा बरं पटापट. सगळेच हसायला लागले. इथे उमा मात्र नव्याने तयार व्हायला खूपच उत्सुक होती. तिला रिसेप्शनसाठी घेतलेला शालू खूपच आवडला होता. जांभळ्या रंगावर सुंदर नाजूक सोनेरी नक्षी, पदरावरचा मोर तर खूपच भारी होता. लहानपणापासून म्हटलेलं गाणं पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा आता सत्यात उतरत होतं. उमा तिच्या मैत्रिणी आणि राधाताई तिला तयार व्हायला मदत करण्यासाठी तिच्या रूममध्ये आल्या. सुलभाची मेकअप करण्याची पद्धत खूपच छान होती. ती कधीच भडक मेकअप करायची नाही. तसं पण उमाला मेकअपची खरं तर आवश्यकताच नव्हती, पण तिचा खास दिवस होता ना, म्हणून सुलभाने तिला हलका मेकअप केला. शालू खूपच सुंदर रीतीने नेसवला. उमाच्या सरळ रेशमी लांब केसांची हेअरस्टाईल करायला सुलभाला भारी आवडायचं. ती तिची तयारी करत असताना इतर मैत्रिणी आवश्यक ते सल्ले देत होत्या, त्याप्रमाणे सुलभा त्यात फेरफार करत होती. उमाची पूर्ण तयारी झाल्यावर सुलभाने तिच्या एकटीचा एक अप्रतिम फोटो काढला. त्या सर्वांना खरं तर तिच्याबरोबर सेल्फी काढायचा होता, परंतु राधाताई म्हणाली, उमाची आधी मानसबरोबर फोटो निघू देत, मग आपण काढायचे. तिचं म्हणणं सर्वांना पटलं. मानस तयार झाल्यावर शिलाताई उमा तयार झाली आहे का बघायला आली. तिने उमाला पाहिलं आणि तिचे डोळे स्फारले. ती उत्कटपणे म्हणाली, उमा, मानस रिसेप्शनसाठी उभा राहील की फक्त तुझ्याकडेच बघत राहील? किती सुंदर दिसतेस. आमचीच नजर तुझ्यावरून हटत नाही तर मानसचं बिचाराचं काय होईल? उमा लाजली आणि बाकीच्या सर्व हसायला लागल्या.
चल आता, मानस तयार झालाय. दोघांची एंट्री सर्वांसाठी सरप्राईज आहे. शीलाताई बरोबर उमा गेली. खरोखर उमा आणि मानसच्या लग्न सोहळ्याचा थाट काही औरच होता. अतिशय दिमाखदार अशी दोघांची एंट्री झाली. दोघे येत असताना अगदी एखाद्या राजकुमार आणि राजकन्या प्रवेश करते आहे असंच वाटत होतं. एखाद्या नायक नायिकेचे फोटो काढावे तसे सगळ्यांनी आपले मोबाईल सरसावून त्या दोघांचे सुंदर असे फोटो मोबाईलमध्ये टिपून घेतले. स्टेजवर गेल्यावर मानसने फोटोग्राफर्सने सांगितले की तुम्हाला काय फोटो काढायचे ते कृपा करून लवकर आटपा, इथे लोक जास्त वेळ खोळंबली तर मला आवडणार नाही. हल्ली बऱ्याच ठिकाणी नवरा नवरीचे फ्रेश असतानाच वेगवेगळ्या पोजेसमध्ये फोटो काढले जातात, त्यासाठी लोकांचा निष्कारण खोळंबा होतो. ते टाळण्यासाठी मानस असं म्हणाला. त्याप्रमाणे फोटोग्राफरने त्यांच्या मोजक्याच आकर्षक पोजेसमध्ये फोटो काढले. नंतर भेटायला येणाऱ्या लोकांची लाईन लागली. कृपया आहेर आणू नये असं लिहिल्यामुळे मोजकेच दोन शब्द आणि फोटो काढून उपस्थित मंडळी पुढे सरकत होती. मानसचे मित्र मात्र त्याची मस्करी करत रेंगाळत हळूहळू पुढे जात होते. त्यातला एखाद दुसरा मानसच्या कानात काहीतरी कुजबुजत होता. त्याचप्रमाणे उमाच्या मैत्रिणी सुद्धा तिला कानात काय काय सांगत होत्या. मानस आणि उमा दोघेही वृद्ध व्यक्तींच्या खाली वाकून पाया पडत होते. खूप फोटो काढले गेले. आप्त मित्रमंडळी, शेवटी दोन्ही कुटुंबाबरोबर फोटो काढले गेले. लग्न सोहळा आटोपल्यानंतर सर्वात करुण प्रसंग म्हणजे वधूला तिच्या आईबाबांनी आणि नातेवाईकांनी मुलीची पाठवणी करणे. आजपर्यंत उमा कोणत्याही लग्नाला गेली आणि तिथे जर या प्रसंगाला ती उपस्थित असली तर तिच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहिले नाही आणि आज तिलाच निरोप दिला जाणार होता. सर्वजण खूप भावूक झाले होते, खास करून महिला वर्ग. कोणाला त्यांचं स्वतःचं लग्न आठवत होतं. आईबाबांची भेट घेताना उमा हुंदके देऊन रडत होती. बाबा स्वतःच्या अश्रूंना लपवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत तिच्या पाठीवरून हात फिरवत होते. आईला तर उमाचा खूपच आधार होता. आता आपला आधारस्तंभ हरवतोय ही भावना आणि मुलीचा विरह यांनी त्या खूपच भावना विवश झाल्या होत्या. राधाताईला भेटताना उमा, तू आईबाबाजवळ जरा जास्त राहण्याचा प्रयत्न कर, तरच त्यांना माझा विरह थोडाफार सुसह्य होईल. उमा, तू काळजी करू नकोस, मी आहे ना. सर्वांना भावूक झालेलं पाहून शकुंतलाताई आणि शामराव म्हणाले, रमाताई आणि श्रीकांतराव, तुम्ही उमाची अजिबात काळजी करू नका. ती आमच्या घरी लेकीसारखीच राहील. तिला लेकीचंच प्रेम मिळेल आणि तिला कधी तुमच्याकडे यावंसं वाटलं तर आमची कोणाचीच काहीच हरकत नसेल. तुम्ही कधीही कोणत्याही वेळी आमच्या घरी येऊ शकता. उमा आणि मानस आई बाबांना नमस्कार करायला वाकले तेव्हा मानस म्हणाला, बाबा, उमाला तुम्ही जसं जपलं आहे तसंच आम्ही पण जपू.
जावई बापू, माझी पोर खूप हळवी आहे हो, मला त्याची कल्पना आहे. तिला वाईट वाटेल, तिच्या मनाला लागेल असं आम्ही काही बोलणार नाही. आमच्याकडून तसे कोणतेही कृत्य होणार नाही. आता निघू आम्ही. तुम्ही पण तुमच्यासाठी दिलेल्या गाडीतूनच जा. 2-3 फेऱ्या कराव्या लागल्या तरी हरकत नाही. उमा वळून आईबाबांना हात करत होती. गाडीत बसताना शकुंतला ताईमध्ये उमा आणि मानस असे बसले. गाडी हलल्यावर उमाने अश्रू पुसायचा व्यर्थ प्रयत्न केला. शकुंतला ताईंनी तिच्या खांद्यावर थोपटत तिला धीर दिला. वधूवराची आलिशान गाडी सोहनींच्या बंगल्याच्या पोर्चमध्ये येऊन थांबली. आज खऱ्या अर्थाने उमा मानसच्या घरी गृहप्रवेश करणार होती. बंगल्याला खूप आकर्षक रोषणाई केलेली होती, त्यामुळे रात्रीच्या वेळी सुद्धा खूप प्रकाश जाणवत होता. उमा आणि मानस दोघे जोडीने पायऱ्यांशी आल्यावर त्यांना तिथे शीला आणि वाकीश्री यांनी अडवलं. ती उमाला म्हणाली, आज मानसची पत्नी या नात्याने तू सोहनींच्या घरात प्रवेश करत आहेस. नाव घेतल्याशिवाय तुला आम्ही काय आज सोडणार नाही. मानसच्या मनात आलं, घास भरवताना नाव घेतला तर परत अजून एक नाव घ्यावे लागणार वाटते. उमाने उखाण्यांची तयारी केलीच होती. कोणाचाही जास्त खोळंबा न करता आडेवेडे न घेता तिने उखाणा घेतला. माझ्या सासरच्या घराचं नाव आहे सुखशांती निवास. प्रार्थना करते मला लाभो नित्य मानसरावांचा सहवास. वा, क्या बात है उमा, एकदम समर्पक नाव घेतलंस. आता आमचे बंधुराज काय करतात ते पाहूया. अरे मी तर याच घरात लहानाचं मोठं झालो, मी का बरं नाव घेऊ? ते काही नाही हा मानस, आज तुला घ्यावंच लागेल उखाणा, कारण तुझ्या नवीन आयुष्याची सुरुवात होते ना आज. हो ना करता मानसला नाव घ्यावंच लागलं. लग्न करून तू या घरात झाली सोहनींची सून. वचन देतो मी उमा तुला नेहमीच घेईल समजून. अरे ह्याने पण सगळी आधीच तयारी करून ठेवली होती आणि आपल्याला उगाचच नाटक करून दाखवतो. दोन्ही उखाणे एकदम छान घेतले. इतक्यात शकुंतलाताई पुढे आल्या आणि म्हणाल्या, ए चला ग, आता माझ्या लेकीला त्रास देऊ नका. उमा ये, माप ओलांडून गृहप्रवेश कर. हे ऐकून शकुंतलाताईंची बहीण माला म्हणाली, अगं शकू, तू तिला माप पण ओलांडायला सांगतेस आणि लेक सुद्धा म्हणतेस. तुझी नाती जोडण्याची कला अजबच आहे. मला ती जरी माझी सून असली तरी मी तिला लेकीप्रमाणेच वागवणार आहे. जशी मला शिला तशीच उमा. अगं या मुली आपलं घर सोडून येतात, त्यांना आपण तसंच प्रेम द्यायला हवं ना. जरी एखाद्या स्त्रीला कधी काळी सासुरवास झाला असेल तरी तिने घरात येणाऱ्या सुनेला लेकीप्रमाणे वागवावे, म्हणजे मग तिलाही तेच प्रेम परत मिळतं. खरं आहे तुझं. असं झालं तरच सासू सुनेचं नातं आदर्श ठरतं.
उमाने माप ओलांडून गृहप्रवेश केल्यावर सर्वांनी टाळ्या वाजवल्या. मानसला वाटले, चला गृहप्रवेश झाला, आता लग्न सोहळा आटोपला असेल, म्हणून तो हॉलमध्येच सोफ्यावर जाऊन बसला. कोणीतरी त्याला आणि उमाला पाणी आणून दिलं आणि मजेत म्हटलं, नवरदेव अगदी हुश्य करत बसलेत सोफ्यावर. अहो, आज तुमची इतक्या लवकर सुटका नाहीये. आता पारंपरिक खेळ खेळून त्यात संसारात कोणाचं वर्चस्व राहणार ते पाहायचं आहे आपल्याला. मानस म्हणाला, अरे अजून तुमचं काही ना काहीतरी आहेच का? इतक्यात मानसच्या मामे बहिणीने सजवलेलं एक मोठं गंगाळं पाण्याने अर्ध भरलेलं घेऊन आली. त्यात कुंकू, फुलांच्या पाकळ्या आणि पाणी होतं. ती म्हणाली, मानस आणि उमा, आता तुम्ही दोघं समोरासमोर पाटावर बसा आणि ह्या गंगाळात मी एक अंगठी टाकणार आहे. जो कोणी ती आधी शोधेल त्याचं या संसारात वर्चस्व राहील. आता तुम्हाला 3 चान्स मिळतील, बघूया. उमाला मनोमन वाटत होते की मानसने अंगठी शोधावी. आपल्याला काही हरकत नाही संसारात त्याचं वर्चस्व राहिले तरी, कारण तो वर्चस्व गाजवणारा माणूस नाहीच आहे. दोघांनी अंगठी शोधायचा प्रयत्न सुरू केला. पहिल्या वेळी उमाच्या हाताला अंगठी लागली, परंतु तिने ती बाहेर काढली नाही आणि असंच पाण्यात हात घालून शोधण्याचा प्रयत्न करू लागली. या तिच्या त्यागात आणखीन एक चूक होतं, ते म्हणजे अधूनमधून मानसच्या हातांचा तिला स्पर्श होत होता. उलट तिला वाटत होतं की हा खेळ संपूच नये. शेवटी मानसने अंगठी शोधून वर काढली. शीला उमाला म्हणाली, अगं काय उमा, आपल्या स्त्रियांचे वर्चस्व राहायला पाहिजे संसारात. आता तूच शोधून काढ अंगठी. दुसऱ्यांदा मानसने अगदी लवकरच अंगठी शोधून काढली. उमाने विचार केला, आता तिसऱ्यांदा आपण अंगठी शोधायला हवी. त्याप्रमाणे तिसऱ्यांदा तिने अंगठी वर काढली. या खेळात तर मानस जिंकला होता. त्याच्या बाजूने त्याचे मावस भाऊ, मामे भाऊ, मित्र आनंदाने नाचू लागले. असेच एक दोन अजून खेळ झाले. त्यानंतर शकुंतलाताई सगळ्यांना म्हणाल्या, चला रात्र खूप झाली आहे, सगळ्यांनी आता झोपा. उद्या सत्यनारायणाची पूजा आहे. गुरुजी लवकरच येणार आहेत. हे दोघं पण खूप दमले असतील, त्यांना पण विश्रांतीची गरज आहे. उमा, पूजा देवदर्शन होईपर्यंत तू माझ्याबरोबर माझ्याच खोलीत झोपायचं बरं का. तुझी बॅग मी सध्या माझ्याच रूममध्ये ठेवायला सांगितले आहे. चल मानस, तू पण आता झोप, उगाच गप्पा मारत बसू नकोस. चला महेश, नितीन सर्वांनी झोपा. मानसचे भाऊ त्याची मस्करी करायला लागले. मानस, कमीत कमी 2 दिवस तरी तुला एकट्याला झोपायला लागणार आहे बरं का. सध्या स्वप्न बघण्यातच रममाण हो. चल रे, तुमचं आपलं काहीतरीच असतं.
उमा शकुंतलाताईंबरोबर त्यांच्या रूममध्ये आली. त्या तिला प्रेमाने म्हणाल्या, खूप दमली असशील ना? आता ही बघ, मी तुझ्यासाठी एक मऊसूत साडी काढून ठेवली आहे. तोंड वगैरे धु, साडी बदलून घे आणि शांत झोप. हे बघ, शिला आली आहे, तुला दागिने आणि काढून ठेवायला मदत करेल. उमा, उद्या लवकर उठण्याची गरज नाही, जाग येईल तेव्हा उठ. तुला कोणीही काहीही बोलणार नाही. आई, कितीही उशिरा झोपले तरी मला लवकर उठायची सवय आहे. आता तुम्ही शांतपणे झोपा. शीलाच्या मदतीने उमाने सारा साज शृंगार उतरून ठेवला. कपडे बदलून ती शकुंतला ताईंच्या बाजूला झोपली. खरं तर 2 दिवस खूपच दमछाक झाल्यामुळे उमाला पटकन झोप लागायला हवी होती. एकतर तिला अशा मऊ गादीवर झोपायची सवय नव्हती, त्यात तिच्या मनातले विचार. उमाच्या मनात आलं, हे सर्वजण मला किती समजून घेतात, किती आपलेपणाने वागतात. मानसचे बाबा जास्त बोलत नाहीत, पण त्यांनाही आपली काळजी वाटत असते. डोळ्यात वडिलांची माया असते. मानस पण झोपायचा प्रयत्न करत होता, परंतु त्याला सुद्धा झोप येत नव्हती. त्याच्या मनात येत होतं, उमाचं आपल्याबद्दल काय मत झालं असेल. लग्न झाल्यानंतर नव्या नवरीच्या किती हळव्या भावना असतात. आपण तिला आपलं मत सांगितलं आहे, तरी ती सर्वच विधींमध्ये किती उत्साहाने भाग घेत होती. तिला सांभाळून घेणं आपलं कर्तव्यच आहे. आईवर तिने खूप छान छाप पाडली आहे. उमाच्या माहेरची परिस्थिती बेताचीच आहे. तिने गावाबाहेरचं जगसुद्धा पाहिलं नाही. तिला सारी ऐहिक सुख देण्याचा आपण प्रयत्न करायलाच हवा. त्या दिवशी आई विचारत होती, उमाला घेऊन कुठे बाहेर फिरायला जाणार आहेस? उमाला कुठे जायचं हे विचारूनच आपण ठरवायला हवं. उमाला सगळ्याची हौस आहे, फिरायची आवड आहे. अजून 2 दिवस तरी घरी सर्व पाहुणे असतील. लग्न सोहळा व्यवस्थित पार पाडला तसंच सगळं व्हायला हवं. विचारांच्या आवर्तनात मानसला पण झोप लागली. क्रमशः लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.